निवडणुकीच्या काळात जर वरिष्ठांनी लक्ष दिलं नसेल तर राजन साळवी याविषयी पक्षप्रमुखांशी बोलू शकतात. विनायक राऊत. शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी हे नाराज असल्याची चर्चा आहे. ते भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जातंय. त्यात त्यांनी आपण नाराज नाही, पक्ष बदलणार नाही असं म्हटलं होतं. आणि यावेळी विनायक राऊत म्हणाले की राजन साळवी यांना मातोश्रीवर बोलवलेलं आहे. विधानसभा निवडणूक वेळी लांजा किंवा राजापूरमध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या सभा लावल्या होत्या, पण त्या त्यांनी नाकारल्या होत्या. राजन साळवी यांनी उद्धव ठाकरे यांना कधी फोन करून बोलू शकता. राजन साळवी यांच्यासाठी मातोश्रीचे दरवाजे उघडे आहेत. राजन साळवी पक्षाशी कायम प्रामाणिक राहतील. पुढे ते म्हणाले, पैसा आणि सत्तेच्या जोरावर सध्याचे राजकारणी विरोधी पक्षाच्या नेत्यांना बोलावत आहेत. ज्यांनी स्वतःला विकायला ठेवलेलं आहे त्यांचं सोडा, पण निष्ठावंतांच्या जोरावर शिवसेना पुन्हा गरुडझेप घेईल. पक्ष वाढवणे आणि सांभाळणे ही जबाबदारी आदित्य किंवा आणि उद्धव ठाकरे मेहनतीने करत आहेत. काही जणांना रेडीमेड कार्यकर्ते मिळून पक्ष वाढवला जात असेल तर त्याला कोणी काही करू शकत नाही. आत्ताच्या निवडणुका मेरिटवर होत आहेत का या प्रश्नावर विनायक राऊत यांची प्रतिक्रिया होती की सध्याची इलेक्शन प्रोसिजर ही करप्ट इलेक्शन प्रोसिजर आहे. बॅलेट पेपरवरच निवडणुका झाल्या पाहिजेत. आता चिटसोबत सरसकट पाकिट दिलं जाते. निवडणुकीत सत्ताधारी पक्षाकडून वारेमाप वापर होतोय. ते आव्हान देखील इतर पक्षांसोबत शिवसेनेसमोर देखील आहे. मुंबई महानगरपालिकेला सामोरं जाण्यासाठी तयारी सुरू आहे. आम्ही कामाला सुरुवात केली आहे. मुंबई वाचवण्यासाठी मुंबईकर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ताब्यात महानगरपालिका देतील. स्वबळाची तयारी हा त्यानंतरचा प्रश्न आहे. मुंबईचा महापौर हा परप्रांतीय असेल असं भाजपने जाहीर केलंय. मुंब्र्यातील मराठी वादावर राऊत यांचं उत्तर, त्यांना धडा शिकवल्याशिवाय मराठी माणूस राहणार नाही.
बघा, 2 दिवसापूर्वी राजन साळवी यांनी पत्रकार परिषद घेऊन मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाशीच कायम प्रामाणिकपणे राहणार अशा पद्धतीचं ठामपणे पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे आणि आपल्या माध्यमातूनच त्यांचं ते स्टेटमेंट आम्ही ऐकलेले आहे. आजसुद्धा राजन साळवी मातोश्रीवर गेलेले आहेत. यापूर्वीसुद्धा ते मातोश्रीवर आले होते निवडणुकीच्या पराभवाच्या नंतर. निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुद्धा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांची सभा आम्ही लांजामध्ये लावत होतो, पण ती त्यांनी नाकारली. आदित्यजी ठाकरे यांची सभा राजापूरला लावत होतो, ती त्यांनी नाकारली. त्यामुळे वरिष्ठांनी लक्ष दिलं नाही असं ते म्हणूच शकत नाही. उद्धव साहेबांची आणि आदित्यजींची सभाला प्रायोरिटी रत्नागिरीपेक्षा आम्ही राजापूरला देत होतो, पण तरीसुद्धा निवडणुकीच्या कालावधीमध्ये जर वरिष्ठांनी किंवा कोणी लक्ष दिलं नसेल असं त्यांचं जर म्हणणं असेल तर ते कधी माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांना फोन करून बोलू शकत होते. त्यांनी बोलले असते, त्यांनी काय सांगितले असते, कैफियत मांडली असती तर त्या ताबडतोब त्याच वेळेला पक्षप्रमुखांनी त्याची दखल घेतली असती गांभीर्याने.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.